नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. सोमवारी एका दिवसात लोकसभेत 4 आणि राज्यसभेत 3 विधेयकं मंजूर. घाईत विधेयकं मंजूर केली म्हणून विरोधकांची सरकारवर टीका. मंत्रालयात यापुढे स्मार्टफोन असणाऱ्यांनाच प्रवेश मिळणार. आता केवळ DGI ॲपद्वारे नोंदणी केलेल्या व्यक्तींनाच मंत्रालयात प्रवेश. 15 ऑगस्टला चिकन मटनचे शॉप बंद ठेवण्याचा केडीएमसीचा निर्णय वादाच्या भोवऱ्यात. केडीएमसी समोर मटणाचा दुकान टाकणार, खाटीक समाजाचा इशारा. मुंबईत गणेशोत्सवात डीजे वाजवण्यास बंदी. गणेशोत्सवात डीजे वाजवल्यास आणि न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केल्यास संबंधित मंडळावर कायदेशीर कारवाई केली जाणार. दहीहंडीच्या सरावादरम्यान 11 वर्षाच्या गोविंदाचा उंचावरून पडून मृत्यू. मुंबईत कबुतरांना खायला घालण्यावर बंदी कायम. सर्वोच्च न्यायालयाचा हस्तक्षेप करण्यास नकार. खेड तालुक्यातील कुंडेश्वरच्या दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांच्या पिकअप टेम्पोला अपघात. 10 महिलांचा मृत्यू तर 29 गंभीर जखमी. मुंबई सिंधुदुर्ग विमानसेवा लवकरच सुरू होणार. विमान वाहतूक मंत्र्यांनी खासदार नारायण राणेंना दिला आश्वासन. छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यरात्री गोळीबार. गुंडाने मैत्रिणीवर केलाय गोळीबार. सय्यद फैजलला अटक. गोळीबारात जखमी झालेल्या महिलेवर उपचार सुरू. जळगावच्या जामनेरमध्ये एका कॅफेत तरुणाला बेदम मारहाण. उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. मारहाणीचे कारण अद्याप अस्पष्ट.